सुरुवात करायची का आज पहिल्यांदीच अशा घटना घडलेल्या आहेत की पक्षांना जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर आहे की दोन तीन दिवसात ती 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 जनसामान्य माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर ते त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे गेले साडेसात वर्ष आपण होता नगराध्यक्षा पुन्हा पण इच्छुक आहात काय वाटतं समजून पक्ष संधी असं वाटतं नक्कीच मला असं वाटतंय कारण गेले साडेसात वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे कोणताही हा, हात आकडता न घेता आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामंही झालेली आहेत आणि साडेसात वर्षाचा अनुभव बघता काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे गणेश पालखींना संधी दिला जाणार असं बोललं जातं त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं आव्हान कोणाच का वाटावं आपलं काम बोलणार आहे माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची ही आप संधी आहे मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबल आहे किती नाही फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आपण कसा लढा द्यायचा लढायचं तर आहे एवढं निश्चित नाही अजून तो, तो विचार नाही पक्षाचा दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवारला तुम्ही सपोर्ट करणार का ठरवू की आपण आता